दीपक किराणा आणायला गेलेला होता, घेऊन आलेला
शेवई शेंगा आणतो.
आहे. नंतर मेथीची भाजी, कांदा पात, कोथिंबीर सगळं स्वच्छ धुवायचं, निवडायचं, ही सगळी कामं आहेत. अद्रक लसणाची पेस्ट बनवायची आहे. तर बघूया किराणा काय काय आणला दीपक. नंतर रवा लाडू पण बनवायचे आहेत. उद्या दुपारी दोन वाजता घरातनं निघणार आहेत. मग सगळं मला आज थोडं उद्या थोडंफार करणार आहे, म्हणजे एका दिवसात होणारही नाही. तर अगोदर बघूया किराणा काय काय आणलेला आहे. एकही विसराविसर झाली की मग आपलं जी रेसिपी बनवायची आहे ना त्यामध्ये थोडंसं आडपाय घालण्याचं काम होतं, त्यामुळे काही नसलेल्या वस्तू आणखी मी आणायला लावणार आहे म्हणून अगोदर बघत आहे. तर लिस्ट बनवून दिलेली होती, त्यामुळे सगळं व्यवस्थित आलेलं आहे. कारण थोडाफार किराणा घरी आहे, साखर म्हणा तूप म्हणा हे सगळं घरी आहे, पण जे मार्केटमधून आणायचं होतं ते रवा आणायचं होतं आणि डाळ व शेंगदाणे, तेल पण संपलेलं आहे. जे मोठं कॅन आहे ते रात्री आणलेलं होतं यानं, पण दुपारच्या वेळेमध्ये आम्ही हे आणून घेतलेलं होतं, कारण बिन तेलाचं काहीच होणार नाही. भजी बनवायची होती मला, चिवडा बनवायचा होता, त्यामध्ये तेल थोडंसं जास्त प्रमाणात लागणारच होतं. अगोदरचं होतं तरी पण मी आणायला लावलेलं आहे आणखीन, म्हणजे कमी पडू नये. तर इकडे सगळा किराणा मी काढून ठेवलेला आहे. रवा जे आहे ना ते मला बारीक भेटलेला नाही आहे. शक्यतो रव्याचे लाडू बनवण्यासाठी रवा जे असतो ना एकदम बारीकमधला रवा लागणार आहे, पण दीपक म्हणत होता दोन चार दुकानं विचारलो मग मी भेटला नाही, तर असो जो आहे तो मी काढून घेतलेला आहे. आणि इकडे ही जी भाजी आहे ते एक एक पेंडी मी आणायला लावलेली आहे. कांदा पात, कोथिंबीर, मेथीची भाजी आहे. तर हे सगळं भाज्या ज्या आहेत ना निवडून स्वच्छ धुवूनच मी घेणार आहे. तर दीपकला म्हणलं हे सगळ्या भाज्या निवडून दे तोपर्यंत, कारण आज ना खूप धावपळ माझी होणार आहे, सगळ्या कामाचा नुसता गोंधळच होणार आहे, कारण कमी वेळामध्ये सगळी ही कामं मला आवरायची आहेत. उद्याच्याला काय होईल काय नाही काही सांगता येणार नाही. आज जितकं होईल तितकं, रात्री दहा वाजले तरी पण हरकत नाही, सगळ्या रेसिप्या करूनच मी ठेवणार आहे, कारण उद्या हे लवकर जायला निघतील. आणि यांचं कसं असतं ना, एक वेळा म्हणतात बारा वाजता जाणार आहे, एक वेळा म्हणतात दोन वाजता जाणार आहे, मग नक्की जाणार कधी ते माहिती होणार नाही आणि नुसता गोंधळ होईल जायच्या वेळेस, मग जे एकही रेसिपीही तयार राहणार नाही आणि पॅकिंगही होणार नाही असं होतं. म्हणून आजच्या दिवशीच मी हे सगळं करणार आहे. आणि भांडे खूप सारे झालेत, म्हणजे जेवण खाणं सगळ्यांचं दुपारचं झालेलं आहे. तर जेवलेले भांडे आहेत, नंतर कढईमध्ये थोडीफार भाजी, कुकरमधला भात सगळं काढलं ते पण भांडे झालेले आहेत. तर म्हणलं अगोदर सगळे भांडे क्लीन करून घ्यावे, तोपर्यंत मी कांदा तळत ठेवलेला आहे, कारण ओला कांदा तळायला भरपूर वेळ जातो, आरामात अर्धा तास तरी लागणार आहे, कारण आपल्याला कमी गॅसवरती कांदा तळून घ्यायचा आहे. तर इथं दहा बारा कांदे उभे आकाराचे कट करून घेतलेले चिवड्यामध्ये टाकण्यासाठी. आणि अगोदर मी इकडच्या गॅसच्या चुलीवर ठेवलेलं होतं, कारण गॅसचा काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला माहिती आहे, तिकडचं मोठा इकडचं छोटा आहे. तर मी अगोदर काय करते, कढई आणि तेल व्यवस्थित गरम व्हावं म्हणून तिकडच्या काउंटरवर ठेवते. छान व्यवस्थित गरम झालं की मग मी छोट्या गॅसवरती ठेवते, कारण निवांतपणेच आपल्याला हे तळून घ्यायचं आहे, कुठंच गॅस आपल्याला फुल करायचा नाही आहे. चिवडा चविष्ट आणि खमंग बनवायचा म्हणजे पूर्ण प्रोसेसिंग त्याच्या मसाल्यामध्ये असते. मसाला जितका निवांतपणे आपण कमी गॅसवरती व्यवस्थित भाजून घेतला तितका चिवडा खमंग आणि चविष्ट होतो एकदम हॉटेलसारखा. तर कशा पद्धतीने मी चिवडा बनवत आहे पूर्ण रेसिपी शेअर करत आहे. अगोदर अगोदर आपल्याला कांदा छान तळून घ्यायचा आहे, कडक होजेपर्यंत कमी गॅसवरती सतत परतत. आणि इकडं संग संग माझी दुसरी कामं चालू आहेत, म्हणजे भजीची तयारी मी करत आहे. तर अगोदर कडधान्य शिजत ठेवूया. तर कडधान्य मी काय काय भिजत ठेवलेले आहेत मेजरमेंटसहित तुम्हाला भजीची रेसिपी आज सांगत आहे, कारण खूप साऱ्या ताईंना भजी आवडते आणि खूप साऱ्या ताईंना माहिती नाही आहे, तर त्यांच्यासाठी सांगत आहे मेजरमेंट. तर मी पावटा घेतलेले आहे दीड वाटी आणि हरभरा घेतलेले एक वाटी आणि जे गावरान वाटाणा असतो ते नाही भेटला तर मोठा वाटाणाही घेऊ शकता. सगळे कडधान्य मी चार पाच तास अगोदरच भिजत ठेवलेले आहेत. रात्री पाण्यात टाकून ठेवलं तरी चालतं, पण अगोदर हे जायचं मला माहिती नव्हतं. अचानकच यांचा प्लॅन झाला म्हणून सकाळच्या वेळी ते सगळे कडधान्य मी भिजत ठेवलेले होते. कशा पद्धतीने मी सगळं भिजत ठेवलं अगोदरच्या व्हिडिओमध्ये पूर्णपणे शेअर केलेला आहे. तर असं सगळे कडधान्य मी स्वच्छ धुवून कुकरला लावलेले आहेत. तीन चार शिट्याचा वेट करूया, तोपर्यंत इकडं कांदा पण फ्राय झालेला आहे. पूर्ण अर्धा तास झा लागलेला आहे इतका कांदा फ्राय करण्यासाठी. म्हणजे गॅस कुठेही फुल करायचा नाही आहे. गॅस फुल केल्यानंतर कांदा करपतो, त्यामुळे कमी गॅसवरती गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला सतत परतत हे कांदा फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा फ्राय झालेला आहे की ताटात काढून घेऊ आणि बाकीचे मसाले याच कढईमध्ये मी तळून घेणार आहे. आणि इकडे चिंच पण मी शिजत ठेवलेले आहे. चिंच किती घेतलेले आहे तर तीन छटाक चिंच आहे. पाण्यात टाकून मी एक उकळी काढून घेऊ, नंतर काढून ठेवूया. गार झाल्यानंतर पूर्णपणे पल्प काढून घ्यायचा आहे, म्हणजे पूर्णपणे पल्प चिंचेमधला निघून येईल. तोपर्यंत मी इकडं किराणा पण भरत आहे. दीपक दिनेशशी माझं बोलणंही चालू आहे, दोघंही किचनमध्येच आहे. ज्या दिवशी असे गोंधळ असतो ना कामाचा, त्या दिवशी दोघांची पूर्णपणे हेल्प भेटते आणि तितका कामाचा लोड माझ्यावरती येत नाही. म्हणजे भाज्या निवडायचं काम दोघंजणी करत आहेत. मेथीची भाजी, कांदा पात, कोथिंबीर एक एक चुडी आहे आणि या भाज्या पूर्णपणे आपल्याला भजीसाठी लागणार आहेत. तर जोपर्यंत दीपक दिनेश भाज्या निवडतात तोपर्यंत मी किराणा भरते, कारण किचन छोटी आहे, असंच ठेवलं तर खूप पसारा पसारा वाढतो. त्यामुळे पटकन जेव्हाच्या तेव्हा मी भराभरीची कामं करत असते. तर काजू मी या डब्यामध्ये काढलेले आहेत, पावशेर काजू आहे ते. डाळवं एक किलो, नंतर शेंगदाणे एक किलो मी आणायला लावलेले आहेत. सगळे मी डब्यात भरणार आहे आणि जितकं आता आपल्याला चिवड्यासाठी लागणार आहे ते काढून पण घेणार आहे. आणि कुकरला तीन शिट्या झालेल्या आहेत. आता कुकरचं टोपण उघडूया. व्यवस्थित इतके कडधान्य शिजलेले नसावे, कारण जास्त वेळ ते भिजलेले नाही आहेत. तर शेंगदाणे टाकून मी आणखीन दोन शिट्या देणार आहे, म्हणजे व्यवस्थित ते कडधान्य शिजले जातील. आणि किराणा पण भरून झालेला आहे, तेल पण काढून घेते. म्हणजे आता भजीसाठी नंतर चिवड्यासाठी आपल्याला ते थोडंसं जास्तच लागणार आहे. अगोदरचं पण आहे तरी पण मी हे पण तेल काढून घेणार आहे. आणि रात्रीच्या वेळी ते घेऊन आलेले होते, पण सगळं झाल्यानंतर असंच असतं यांचं, पुरुषांचं असंच असतं, सगळ्यांच्या घरामध्ये अशीच परिस्थिती असावी. आता आपण सांगितलं तर दोन दिवसाच्या नंतर ती किराणा येतो, खूप सारा घेऊन येतात पण वेळेत नाही आणत, नंतर घेऊन येतात, तोपर्यंत आपल्याला <laughs> आणून करावंच लागतं असं आहे. असो, सगळा किराणा मी भरलेला आहे, पटकन डबे जिथल्या तिथं ठेवते. तर अशा पद्धतीने जेव्हाच्या तेव्हा पसारा आवरत गेलो तर किचनमध्ये तितका अस्तव्यस्त होत नाही. छोटीशी किचन असली तरी पण टिपटॉप ठेवलो ना तर जिथला तिथं पसारा व्यवस्थित राहतो आणि छानही वाटतं. तर सगळा किराणा भरून ठेवलेला आहे आणि जितकं मला लागणार होता त्या चिवड्यासाठी ते मी इकडं काढून घेतलेला आहे. कांदा पण छान गार झालेला आहे. तर एका ताटात काढून घेऊ आणि कढई रिकामी करून घेऊ. बाकीचे मसाले याच कढईमध्ये आपल्याला तळून घ्यायचे आहेत. आणि इकडं चिंचेच्या पाण्याला पण उकळी आलेली आहे, तर काढून खाली ठेवलेला आहे. छान गार झाल्यानंतर आपल्याला चिंचेमधला पूर्णपणे पल्प काढून घ्यायचा आहे. तिकडं कढई गॅसवर ठेवलेली आहे. तेल घेतलेले आहे दोन ते तीन चमचे. यामध्ये आपल्याला शेंगदाणे फ्राय करून घ्यायचे आहेत. आणि संगसंग इकडे मी भजीला म्हणजे भजीची तयारी करत आहे. हे जे कडधान्य मी शिजत ठेवलेले होते तीन चार शिट्या कुकरला लागलेले, ते एक वेळा चेक करूया की हे कडधान्य कशा पद्धतीने शिजलेले आहेत. हे कडधान्य आणखीन व्यवस्थित शिजलेले नाही आहेत, तर यामध्ये टाकूया आता वाटीभर शेंगदाणे आणि थोडंसं कोमट पाणी टाकलेलं आहे ग्लासभर आणि परत मी कुकर लावलेला आहे. म्हणजे आणखीन दोन शिट्या याचा वेट करूया. आणि मेजरमेंट तुम्हाला कळाली असेल, म्हणजे पावटा दीड वाटी आहे, एक वाटी हरभरा आहे, एक वाटी वाटाणा आहे आणि एक वाटी शेंगदाणे. सगळे कडधान्य आपल्याला व्यवस्थित मऊसूत शिजवून घ्यायचे आहे. तर असो आता मी चिवड्याची तयारी करत आहे. कांदा व्यवस्थित तळलेला एका ताटात काढून घेतलं. बाकीचे मसाले तयार करू. तर इकडं कढईमध्ये तेल घेतलं. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर यामध्ये मी दोन वाटी शेंगदाणे टाकलेले आहेत आणि गॅस कमी करायचा आहे. कमी गॅसवरती आपल्याला शेंगदाणे छान कडक होजेपर्यंत तळून घ्यायचे आहेत. शेंगदाणे व्यवस्थित कडक झाले तळले की नंतर यामध्ये मी दोन वाटी डाळवं टाकलेलं आहे. डाळवं जास्त आपल्याला तळायची गरज नाही, कारण ते अगोदरच भाजलेले असतात, त्यामुळे शेवटला टाकायचं. कमी गॅसवर परतून घेतलेला आहे आणि गॅस बंद केलेला आहे. आणि कढई पण खूप जाडसर आहे, जास्त वेळ गरम राहते म्हणून मी परतत आहे. आणि इकडे मुरमुरे पण काढून घेतले. तर मेजरमेंट सांगेन तर पाऊण किलो मुरमुरे आहेत, त्या हिशोबाने मी इकडे दोन वाटी डाळ व दोन वाटी शेंगदाणे, दहा बारा कांदे उभे कट करून छान तळून घेतलेले आहेत. तर हे तळलेले मसाले एका ताटात काढून घेतले. परत गॅसवर कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये आपल्याला पालेभाज्या तळून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही म्हणसाल तर चिवड्यामध्ये कसल्या पालेभाज्या टाकत आहे, तर यामध्ये आपल्याला दोन वाटी पुदिना, दोन वाटी दोन वाटी कढीपत्ता आणि दोन वाटी कोथिंबीर हे सगळे पालेभाज्या छान फ्राय करून घ्यायचे आहेत कडक होजेपर्यंत. गॅस कुठेही फुल करायचा नाही, ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. जेव्हाही चिवड्याचा मसाला बनवायचा आहे त्यावेळेस गॅस कुठंच फुल करायचे नाही आहे. तर इथं सगळी हे जे टाकलेले आहेत मी छान व्यवस्थित परतत तळून घ्यायचं आहे कडक होजेपर्यंत. हे ओले आहेत त्यामुळे थोडासा वेळ आपल्याला जास्त लागतो, पण कुठेही गॅस फुल करायचा नाही. कमी गॅसवर आपल्याला कडक होजेपर्यंत सगळे मसाले छान तळून घ्यायचे आहेत. तर कढीपत्ता, पुदिना, कोथिंबीर बघू शकता व्यवस्थित हे तळलेले आहे, छान कडक झालेले आहेत. गॅस बंद केलेला आहे आणि कढई जाड आहे त्यामुळे मसाले ना व्यवस्थित तळले जातात. जेव्हा आपल्याला असे मसाले तळायचे त्यावेळेस ना कढई जाडसर घ्यायची, म्हणजे मसाले करपत नाहीत आणि निवांतपणे फ्राय होतात. तर सगळे मसाले छान कडक तळून मी ताटात काढून घेतलेले आहेत. डाळवं, कांदा आहे, नंतर पुदिना, कढीपत्ता आणि कोथिंबीर सगळं छान फ्राय झालेलं एका ताटात काढून घेतलेलं आहे. आता काढूया इकडे मसाले. तर चिवडा बनवते वेळेस कुठलीही घाई गडबड करायची नाही, अशा पद्धतीने निवांतपणे अगोदर मसाले काढायचे आहेत, कारण आपण फोडणी बनवाय ठेवली आणि मसाले काढत बसलो मेजरमेंटही कळणार नाही आणि मसालाही करपू शकतो, त्यामुळे निवांतपणे. तर मसाल्यामध्ये मी काय काय घेतलेले म्हणजे पाऊण किलो मुरमुऱ्याच्या हिशोबाने तुम्हाला सांगत आहे. आणि इकडे मसाले दाखवते तुम्हाला, छान कडक तळलेले आहेत, म्हणजे जसं आपण हात लावलो ना छान चुरा व्हायला पाहिजे तशा पद्धतीने आपल्याला मसाले तळून घ्यायचे आहेत. तर इकडे मुरमुरे काढून घेतले, सगळे मसाले काढून घेतले. तर मसाल्याची मेजरमेंट सांगेन तुम्हाला. तर तीन चमचे लाल मिरची पावडर घेतलेला आहे, एक चमचा हळदी पावडर, तीन चमचे धना पावडर घेतलेला आहे, अर्धा चमचा साखर घेतलेली आहे, दोन चमचे सुहाना मसाला घेतलेला आहे.
आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. तर आता देऊया मेन तडका. म्हणजे या तडक्याचा जो टेस्ट असतो ना तो चिवड्यामध्ये छान उतरला जातो. त्यासाठी मी इकडे चार चमचे तेल घेतलं, अर्धा चमचा मोहरी टाकलेली आहे आणि दोन चमचे जिरे टाकलेले आहे. ते छान चटकल्यानंतर इथं दहा बारा पाकळ्या लसूण मोठा मोठा ठेसून टाकायचा आहे. लसणाचा कलर हलकासा चेंज झाला की त्यामध्ये आपल्याला जे सुके मसाले आपण काढून ठेवलेले होते ते टाकायचं आहे. आणि लक्षात ठेवा, या प्रोसेसमध्ये गॅस कुठंच फुल करायचा आणि एकदम कमी गॅस ठेवायचा आहे. मसाले टाकून फ्राय करून घेतले आणि गॅस मी बंद केलेला आहे, कारण कढई जाडसर आहे. नंतर जे आपले हे सुके मसाले आहेत, जसं शेंगदाणे आहे, डाळवा आहे, कांदा आहे, जे आपण फ्राय करून ठेवलेले होतं अगोदरच ते टाकायचं आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि या ताटाला पण थोडंफार तेल वगैरे राहिलेलं होतं तळलेलं, ते पण मी मुरमुरे टाकून सगळं पुसून घेतलेलं आहे. नंतर हे जे मसाला आहे तयार झालेला ते आपल्याला मुरमुऱ्यामध्ये ओतायचा आहे. जेही प्रोसेसिंग होती चिवड्याची पूर्णपणे मसाल्यामध्ये होती. मसाला परफेक्ट झाला तर चिवडा परफेक्टच बनतो. तर मेजरमेंटसहित तुम्हाला चिवडा कशा पद्धतीने बनवायचा आहे पूर्णपणे शेअर केलेला आहे. कोणीतरी टूरवर जात आहे किंवा आपल्याला घरात खाण्यासाठी लागणार आहे, म्हणजे चहासोबत आपल्याला हलकी फुलकी भूक लागल्यानंतर आपण चिवडा खाऊ शकतो. तर पंधरा दिवसाचा चिवडा बनवून ठेवलो अशा पद्धतीनं तरी पण चालतं. तर इकडे सगळे मसाले टाकलेले आहेत मुरमुऱ्यामध्ये. कढईमध्ये मी थोडीशी मुरमुरे टाकून पूर्ण मसाला काढून घेतलेला आहे. हे मसाला आता यामध्ये छान एकजीव करून घ्यायचा आहे, म्हणजे एक एक मुरमुऱ्याला हा मसाला छान लागला पाहिजे तशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचा आहे. तर कधीतरी अशा पद्धतीने चिवडा बनवून बघा, एकदम हॉटेलसारखा बनवून तयार होतो. जसं पोट भरतं पण मन भरत नाही, खातच राहावं असं वाटतं. खूप छान आणि एकदम टेस्टी हा चिवडा बनून तयार झालेला आहे. तर आता पटकन मी डब्यात भरून ठेवत आहे. थोडासा पसारा झालेला आहे. पसारा कुठला आहे तर भजी बनवायची आहे, तर तेच भाज्या वगैरे सगळ्या निवडून दीपक दिनेशने इथंच खाली ठेवलेले आहे. तर सगळ्या भाज्या आता स्वच्छ धुवून घेते आणि भजी बनवायला मी सुरुवात करणार आहे. पण त्या अगोदर मी हा सगळा चिवडा अगोदर भरून ठेवणार आहे डब्यात, कारण चिवडा असंच ठेवलो ना आपण हवा लागून ते मऊही पडतं आणि पसारा पण खूप वाढतो किचनमध्ये. म्हणून जेव्हाच्या तेव्हा जिथल्या तिथं आपण काडाकाडी केली आणि व्यवस्थित ठेवलो ना तर आपल्या छोट्याशा किचनमध्ये सगळं जे हे असतं ना एकदम छान टीप टॉप किचन वाटते. तर डब्यात भरलेला आहे, कारण दोन किलोचा चिवडा आहे त्यामुळे हे डब्बा भरलेला आहे. आणखीन थोडासा राहिला मी कवरमध्ये घातलेला आहे. कवरमध्ये ठेवलं तरी पण चालतं, हवा लागत नाही आणि कुरकुरीत बनवून राहतो. तर सगळा चिवडा मी कवरमध्ये काढून ठेवला आणि डब्यामध्ये काढून ठेवलेला आहे. नंतर दीपकला चिवडा खूप आवडतो, तर इकडे खायला घेतलेला आहे. म्हणत आहे मम्मी खूप छान झालेला आहे असं म्हणत आहे. हॉटेलमध्ये असा चिवडा नाही भेटत, खरंच खूप छान बनतो. थोडीशी मेहनत लागते कारण आपले मसाले जे आहेत ना ते तयार करण्यामध्येच आपल्याला वेळ लागतो. तर असो इकडं कुकरला पाच ते सहा शिट्या झालेल्या आहेत. आता बघूया हे कडधान्य कशा पद्धतीने शिजलेले, तर तुम्हाला दाखवते जवळून मी. सगळेच कडधान्य मऊसूत असे शिजलेले आहेत. तर भजीसाठी आपल्याला असेच कडधान्य मऊसूत शिजवलेले लागणार आहेत. तर आता पटकन भजीची तयारी करू. तर अगोदर अद्रक लसणाची पेस्ट बनवून घेऊ. तर ते वीस ते पंचवीस पाकळ्या लसूण, एक अद्रकचा तुकडा मी बारीक वाटून घेतलेला आहे आणि बाकीची पूर्ण तयारी झालेली आहे. म्हणजे कांदा पात, कोथिंबीर, मेथीची भाजी, स्वच्छ धुवून निवडून मी काढून घेतलेला आहे. आणि इकडे जे कडधान्य आहे ते एका लाकडी टोपल्यात म्हणजे दुरडीमध्ये मी काढून घेतलं. जे हे एक्स्ट्राचं पाणी आहे त्याचं नितळून जाईल तोपर्यंत आपण इकडे फोडणी तयार करू. आणि हे चिंच जे आहे ना पाण्याला एक उकळी आलेली आहे, छान गार झालेलं आहे पाणी, तर छान मी कोळून घेतलं आणि छान आपल्याला चाळणीतनं काढून घ्यायचं आहे, म्हणजे पूर्णपणे पल्प काढून घ्यायचा आहे. तोपर्यंत कढई पण गरम होत आहे. तर गॅसचं सिस्टम उलटा असल्यामुळे मला थोडंसं असं वाटत आहे तिकडच्या साईडला करा इकडच्या साईडला ठेवा पसारा, म्हणजे तिकडं बसणार नाही, थोडंसं अवघड सवघड होत आहे असो. तर इकडं पूर्णपणे पल्प मी काढून घेत आहे आणि तिकडं कढईमध्ये मी चार ते पाच चमचे तेल घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम होत आता टाकूया यामध्ये एक चमचा मोहरी. मोहरी छान तडतडली की आपल्याला दोन चमचे जिरं टाकायचं आहे. जिरं थोडंसं जास्त प्रमाणात मी टाकणार आहे. मेजरमेंट मी तुम्हाला सांगितलेले आहे, म्हणजे कडधान्य टोटल पाच साडेपाच वाट्या आहेत. सगळे व्यवस्थित शिजवून घेतलं. त्या हिशोबानं सगळे एक एक चुडीकडे भाज्या घेतलेत. मेथी भा मेथीची भाजी आहे, कांदा पात आहे, कोथिंबीर आहे, सगळे एक एक चुडी घेतलेला आहे मी. आणि वीस ते पंचवीस पाकळ्या लसूण, दोन इंच अद्रक आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. त्या हिशोबाने इकडे पाच चमचे तेल घेतलं, आ, एक चमचा मोहरी, दोन चमचे जिरं टाकलं. ते छान चटकल्यानंतर मी इथं लसूण अद्रकची पेस्ट टाकलेली आहे. आणि आता टाकलं इथं खूप सारा कढीपत्ता, म्हणजे अर्धी वाटी कढीपत्ता, ताजा फ्रेश कढीपत्ता आहे, छान फ्लेवर येतो याचा. छान परतून घ्यायचा आहे. हलकासा लसणाचा कलर चेंज व्हायला लागला, छान वास यायला लागला की यामध्ये आपल्याला एक चमचा हळदी पावडर टाकायची आहे. परतून घ्यायचं आहे. नंतर इकडे मी कोथिंबीर थोडी टाकलेली आहे, थोडीशी कांदापात टाकली, म्हणजे सगळ्या भाज्या यामध्येच टाकायचं नाही आपल्याला, फोडणीमध्ये थोड्याफार टाकायच्या आहेत. तर इकडं मी थोडं थोडंसं करून इकडं म्हणजे जितकं मोठी तेल एक एक मोठी आपल्याला मेथी भाजी, एक मोठी कांदापात, एक मोठी कोथिंबीर टाकायची आहे. परतून घ्यायचं आहे. आता जी चिंचेचा पल्प टाक काढून घेतलेला आहे आपण पूर्णपणे यामध्ये टाकायचं आहे. वेगळं पाणी टाकायचं नाही, पाण्याची मेजरमेंट सांगेन तुम्हाला. तर इतक्या भजीसाठी आपल्याला पाऊण लिटर पाणी लागणार आहे, याशिवाय जास्त लागणार नाही. पाणी जास्त टाकायचं नाही, भजी सैल होते आणि भजी जितकी थिक आहे घट्ट आहे तितकी छान लागते. तर चिंचेचं पल्प टाकलेलं आहे मी पूर्ण पाण्यामध्ये, म्हणजे दोन ग्लास पाण्यामध्येच मी चिंचेचा पल्प काढून घेतलेला होता. पूर्णपणे टाकला. नंतर मसाले, मसाल्यामध्ये मी काय काय टाकलेले तर अर्धी वाटी इकडे लाल मिरची पावडर टाकलेली आहे, म्हणजे थोडंसं जास्त प्रमाणात आपल्याला लाल मिरची पावडर टाकायची आहे. आणि अर्धा चमचा हळदी पावडर टाकलं, म्हणजे तेलामध्ये एक चमचा हळदी पावडर टाकलेली होती. नंतर मी म्हणजे चमचा छोटा आहे, छोट्या चमच्याने मी टाकलेले दीड चमचा हळदी पावडर आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आपल्याला. आणि टेस्ट बघू शकता तुम्ही, म्हणजे अगोदर आपल्याला असं वाटेल खूप झालेलं आहे यामध्ये मीठ, नंतर तिखट आंबट सगळं जास्त झालेलं, पण जास्त होत नाही, कारण आपण जे सोले टाकले तिथं जे कडधान्य आहे, नंतर पालेभाजी आहे, त्या हिशोबाने हे बरोबरच होतं. तर सगळे मसाले टाकून नंतर पालेभाज्या सगळ्या टाकलेल्या आहे, जी मेथी भाजी, कांदापात, कोथिंबीर होती सगळी टाकली आणि जे कडधान्य होते आपले शिजवलेले ते पूर्णपणे यामध्ये टाकलेले आहे. छान मिक्स केलं, झाकून ठेवलेलं आहे. एक उकळी यायचा वेट करूया, तोपर्यंत आपण इकडं बेसन घेऊया. बेसन कोरडं टाकायचं नाही आपल्याला, अशा पद्धतीने बेटर बनवायचं आहे याचं. तर इकडं मी बेसन किती घेतलेले तर तीन कप बेसन घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला थोडं थोडंसं करून पाणी टाकायचं आहे आणि छान याचं बेटर बनवून घ्यायचं आहे आपल्याला अशा प्रकारे. अगोदर खूप सारं पाणी टाकायचं नाही, थोडं थोडं टाकून आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे गुठळ्या बनणार नाही त्यामध्ये. छान मिक्स केलेलं आहे. तर इकडं बेसनचं मी बेटर बनवून घेतलेलं आहे आणि एक वेळा बघूया. तर बघू शकता अगोदर आपल्याला खूप थिक वाटेल हे, पण व्यवस्थित आहे, मेजरमेंट एकदम करेक्ट आहे. अशा पद्धतीने भजी नक्की बनवा. मी मेजरमेंटसहित तुम्हाला शेअर केलेलं आहे, म्हणजे कुठेही तुमची भजी बिघडणार नाही. आणि यामध्ये मसाले वगैरे टाकायची आपल्याला काही गरज नाही, एकदम परफेक्ट भजी बनते. तर जे आपलं आता बेटर होतं ते यामध्ये आपल्याला थोडं थोडं करून टाकायचं आहे आणि एक सतत आपल्याला हे फिरवत राहायचं आहे, म्हणजे यामध्ये गुठळी होऊ द्यायची नाही. नंतर मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे, पूर्ण पाणी दोन लिटरच मी घेतलेलं आहे, याशिवाय जास्त घ्यायचं नाही आहे. म्हणजे चिंचेचं पल्प यामध्येच काढलं मी आणि थोडंसं बेटर बनवण्यासाठी जे पाणी घेतलेलं होतं सगळीच मेजरमेंट पूर्ण दोन लिटर आहे, ते थोडं थोडं करून टाकलेलं आहे. बघू शकता भजीला कलर खूप छान आलेला आहे आणि खाण्यासाठी तितकीच टेस्टी बनलेली आहे. तर असं तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. तर यासोबत या व्हिडिओला इथंच एंड करत आहे. Bye bye.